त्यांना आपण अहिल्यानगरमध्ये जी रेल्वे स्टेशनच्या ब्रिजजवळ नोट ठेवली होती ती भेटली होती.
मटण थाळी खायची.
मटण थाळी खायची तर शौर्यवाड्याची मटण थाळी खायची. हा अहिल्यानगरचा हॉटेल आहे. एक चिकन रान आणि पाच मटन स्पेशल थाळी. तर थोड्याच वेळात आमची ऑर्डर येईल. करा ना सर, तुमच्यासाठीच तर एवढे आम्ही शौर्यवाडाला आलोत, नाही तर आमचं काय गरीबाचं येणं झालं असतं इथं.
ऑर्डर. हो.
<laughs> हे चिकन रान आहे, हे फ्राय केलेलं मटन, हे किमा आहे, मटन किमा, हे सूप आहे, सूप मटन. सर सध्या मी आहे आता अहिल्यानगरमध्ये. काल संभाजीनगरचं आपण शूट केलं, शूट करायला बराच वेळ लागला, रात्र झाली होती. तिथून निघल्याच्या नंतर रस्ता भरपूर खराब असल्यामुळे रात्रीचे दोन वाजले आम्हाला अहिल्यानगरला यायला. आल्याच्या नंतर आम्ही रूम केली आणि रेस्ट केला आहे. आता अकरा वाजलेले आहेत मित्रांनो. आंघोळ वगैरे सगळं आमचं झालेलं आहे. जसं आम्ही शब्द दिला होता की ज्याला नोट भेटेल त्याला एकदम फ्रीमध्ये आमच्यासोबत जेवायला आणि एक छोटीशी ट्रिप एन्जॉय करायला घेऊन जाणार आहोत. तर आता त्या विनरला कॉल झालेला आहे माझा अहिल्यानगरच्या, ते बोलले या म्हणून बारा वाजता. तर आम्ही त्यांच्याकडे जाणार आहोत आणि ते म्हणतील त्या हॉटेलला त्यांना जेवायला घेऊन जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आमची पॅकिंग वगैरे सगळी झालेली बऱ्यापैकी. ह्या आमच्या बॅग्स वगैरे आम्ही भरून ठेवलेल्या आहेत. आता अकरा वाजलेत, आमचा बाराचा टायमिंग आहे ही रूम सोडायचा. तर लवकरच रूम सोडावं लागेल, जर उशीर झाला तर रूम मालक परत पैसे मागाल आमच्याकडून. त्यामुळे आता आम्ही निघतो. चला पटापट आता पॅकिंग करा आणि निघूया, भेटूया थोड्याच वेळात. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, दादा तुमचं नाव काय? इंस्टाग्रामवरती नावच नाही.
निखिल किर्ते.
निखिल किर्ते. तर ह्यांना आपण अहिल्यानगरमध्ये जी रेल्वे स्टेशनच्या ब्रिजजवळ नोट ठेवली होती ती भेटली होती. तर आता दादांनी सांगितलं की कुठल्या हॉटेलला जायचं आपल्याला?
Hotel Shauryawada,
Hotel Shauryawada. हे हॉटेल कुठे आहे?
शिर्डी पुणे बायपासला.
शिर्डी पुणे बायपासला आता आम्ही जात आहोत शौर्यवाडा हॉटेलला. काय खायचं तिथं जाऊन आपल्याला?
तिथं जाऊन आपल्याला मटण थाळी खायची.
मटण थाळी खायची. तर शौर्यवाड्याची मटण थाळी खायची. जसा आपण शब्द देतो, थोडंसं लेट झालं ह्या वेळेस कारण गाडीचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून.
हा.
तर नक्कीच दादाला आता आम्ही तिकडे घेऊन जातो. तर तुमच्या मनात विचार आलते का काय वाईट माझ्याबद्दल, यांनी येड्यात काढलं म्हणून नोट?
नाही नाही, तसं काही नाही.
<laughs> अरे मला बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या की काय नोटा ठेवल्या येत नाही, काय झालं काय नाही.
हा.
तर वाटतं ना लोकांना एवढे दिवस झालं व्हिडिओ येत नव्हते.
हो ना.
तर असू द्या, काय अडचण नाही, थोडासा गाडीचा प्रॉब्लेम असल्यामुळे झालं. तर दादांना जसं आपण शब्द दिला होता तसं त्यांच्या आवडीच्या हॉटेलला घेऊन जातो, हॉटेल शौर्यवाडाला. तर थोड्याच वेळामध्ये आता आम्ही हॉटेलला पोहोचू आणि पोहोचल्याच्या नंतर जसं दादा म्हणले की मटण थाळी खायची, मटण थाळीचा आस्वाद घेऊ हॉटेल शौर्यवाड्याच्या.
आणि बघू आणखीन काय इंटरेस्टिंग गोष्टी होतील ते तुम्हाला पूर्ण व्लॉग बघायला लागेल, त्यात तुम्हाला नक्कीच आणखीन खूप साऱ्या गोष्टी पाहायला भेटतील. तर भेटूया आपण आता थोड्याच वेळामध्ये हॉटेलला पोहोचल्याच्या नंतर. धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आम्ही हॉटेल शौर्यवाड्याला पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाठीमागं बोर्ड पण पाहू शकता. आणि आता आम्ही आतमध्ये जाऊन जेवण करणार आहोत, मटण थाळी खाणार आहोत. तर दादा, मटण थाळी पूर्ण संपवायची, जर नाही संपली तर पूर्ण बिल तुम्हाला भरायला लागेल.
ठीक आहे, ठीक आहे.
तर जसं मी सांगितलंय बिल मीच भरतो, पोटभर जेवा, फक्त लाजू नका. तर चला मित्रांनो, जाऊया आतमध्ये. आणि हॉटेल शौर्यवाडाची थाळी आपण खाल्ली नाही आणखीन, कशी आहे भरपूर नाव ऐकलेलं आहे हॉटेलचं. अहिल्यानगरचं हॉटेल आहे हे, मेन ब्रँच नाही त्यांची, मेन ब्रँच पुण्यामध्ये. तर बघू आपण इथं क्वालिटी कशी आहे, काय आहे. तर भेटूया आपण थोड्याच वेळात, तुम्हाला हॉटेल पण दाखवतो मी. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं, आम्ही हॉटेल शौर्यवाड्याला आलेलो आहोत अहिल्यानगर येथे. तर हे आहेत आपले विनर, ज्यांना नोट सापडली होती अहिल्यानगरची, आणि त्यांचे ते मित्र आहेत तेजस. ते बोलले की मला एकट्याला नाही, माझ्या मित्रालाही सोबत घ्या. म्हणलं ठीक आहे, काय अडचण नाही. तर आम्ही ऑर्डर दिलेली एक चिकन रान आणि पाच मटन स्पेशल थाळी. तर थोड्याच वेळात आमची ऑर्डर येईल. ऑर्डर आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो कसं आहे आणि काय आहे शौर्यवाड्याचं जेवण. आणि जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला फीडबॅक देखील देऊ आम्ही, इथली क्वालिटी क्वांटिटी कशी आहे काय आहे. मी नाही द्यायचो, निखिल दादा सांगतील तुम्हाला क्वालिटी क्वांटिटीबद्दल. चालू करा ना सर, तुमच्यासाठीच तर एवढे आम्ही शौर्यवाडाला आलोत, नाही तर आमचं काय गरीबाचं येणं झालं असतं इथं. <laughs> ट्राय करा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात हे चिकन रान आहे स्टार्टरसाठी हॉटेल शौर्यवाडाचं. जसं की आम्ही स्टार्टरसाठी हा शिर्डी बायपास अहिल्यानगरमधलं Hotel Shauryawada, Shirdi bypass, Shirdi बायपासचं आहे.
शिर्डी बायपास अहिल्यानगर. Shirdi आहे तुम्ही
काय चुकलं असेल तर माफ करा. ट्राय करू आता आपण. घ्या चला निखिल सर, पटकन उचला.
हड्डी टाकली.
चिकन लेग पीस कसं वाटतंय सांगा, कसं वाटतंय? मी नाही सांगत, मी सांगितलं की मला कमेंट येते तू चांगलंच म्हणतोय प्रत्येक वेळेस.
एक नंबर आहे.
एक नंबर म्हणतात, एक नंबरच आहे बरं का.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात, आम्ही पाच स्पेशल मटण थाळ्या ऑर्डर दिल्या होत्या हॉटेल शौर्यवाडामध्ये. तर हॉटेलमधले हे जे थाळ्या आहेत, आम्हाला थोडी माहिती द्या.
थाळीमध्ये सर रस्सा येतो, फ्राय फ्राय वगैरे येतो आणि आणि सूप, मटन किमा आणि मटन गुलाबजाम येतं.
हां,
नंतर तुम्हाला राईस देतो, भाकरी रोटी अनलिमिटेड, रस्सा पण अनलिमिटेड आहे, फक्त थाळी शेअरिंग नाही.
बरं ठीक आहे, एक मिनटं मी सांगतो. हा हा रस्सा आहे, हे फ्राय केलेलं मटण, हे किमा आहे, मटण किमा, हे सूप आहे, सूप मटन सूप, आणि हे स्वीटमध्ये गुलाबजामुन, ही भाकर आणि राईस येतो नंतर येतो.
हां, किमा आहे, मटन किमा आणि सूप, राईस तुम्हाला नंतर नंतर
याच्यामध्ये मला एक सांगा, ही भाकर आता अनलिमिटेड आहे का सगळं, का एक्स्ट्रा चार्जेस असतात?
नाही, अनलिमिटेड.
अनलिमिटेड आहे.
भाकरी, रस्सा, राईस अनलिमिटेड आहे, बाकी लिमिटेड.
भाकरी, रस्सा, राईस अनलिमिटेड आहे आणि बाकीचं लिमिटेड आहे सगळं. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आम्ही खायला सुरुवात करू. तर दादा, कसं वाटतंय बघून तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय ना बघून? खाऊन बघू आता, खाल्ल्याच्या नंतर क्वालिटी आपण डिस्कस करू.
हा. कॉल.
तर सुरू करू आपण आता खायला. करा करा, चालू करा, कोणाची वाट बघताय? लाजताय तुम्ही?
नाही नाही.
मी खरं सांगू का, मला लाजणारा माणूस लगेच ओळखता येतो. कसा सांगू का, जो माणूस लाजतो ना तो असा बिंदास जेवत नाही, नाही का?
हम्म.
असा असा आपण कसं एकदम रिलॅक्स जेवतो घरी, असं तोंड आपलं पूर्ण ओपन होतं, हे होतं. तुमचे होटं जेव्हा चिपकलेले असते ना, ज्यावेळेस माणूस खातो ना त्यावेळेस समजून जायचं तो लाजतोय म्हणून. होटं चिपकून कधीच नाही खायचं.
नाही, तसं जेवतो आम्ही.
भाकर सांगा ना शेट त्यांना.
मिड.
हा हा, एक द्या सध्या मला लागल्यावर. कसं काय मी ओळखलं का नाही लाजत होते म्हणून?
नाही हो, जेवण तसं आहे.
अहो तुम्ही विनर आहे, तुम्ही आज म्हणले असते ना ताज हॉटेलला जायचंय तर तिथं पण घेऊन गेलो असतो तुम्हाला. <laughs>
Next time.
Next time ना, नेक्स्ट टाइम नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये नाही ठेवणार आता, झाला आपला हा जिल्हा संपला. ठीक.
तर मित्रांनो, हॉटेल शौर्यवाड्यामध्ये जस्ट आता आमचं जेवण झालेलं आहे. तर दादा काय सांगू शकता तुम्ही, जे आम्ही तुम्हाला म्हटलं होतं की नोट ठेवल्यावर जेवायला घेऊन जातो आम्ही, तर हे खरं आहे का खोटं आहे?
शे शंभर टक्के खरे. भैयाने आपल्याला सांगितलं होतं, ज्याला नोट भेटन त्याला आपण त्याच्या आवडीच्या हॉटेलला घेऊन जाऊ. तर भैया आज आले होते माझ्या माझ्याकडं अहिल्यानगरमध्ये. आम्ही इथे शौर्यवाड्याला आलेलो आहे मटण थाळी खाण्यासाठी आणि आम्ही आत्ताच मटण थाळी खाल्लेली आहे.
तर बघा मित्रांनो, जसं आपण सांगतो तसं केलेलं आहे. तर हॉटेल शौर्यवाड्यामध्ये आता जेवण केलं आहे. तर हॉटेलची खासियत पण तुम्हाला सांगतो, हॉटेल एकदम जबरदस्त असं पद्धतीमध्ये बनवलेलं आहे त्यांनी. आपण काय प्रमोशन नाही करत, पण मला जे वाटतंय ते सांगतोय मी. हॉटेलचं स्ट्रक्चर एक नंबर आहे, इथली सर्व्हिस एक नंबर आहे. मेन गोष्ट म्हणजे इथली आहे ना स्वच्छता सगळ्यात बेस्ट वाटली मला. आणि यांचा जो स्टाफ आहे, स्टाफच्या लोकांची जी कस्टमरशी बोलायची पद्धत आहे खूपच जबरदस्त अशी. आणि जेवल्याच्या नंतर हे आपल्याला सजेशन देखील विचारतात की बाबा काय तुम्ही आम्हाला सजेशन देऊ शकता. एवढ्या गोष्टी म्हणजे एक व्यवसाय जर असेल तर एवढ्या गोष्टी आपण मॅनेज केल्या तर खरंच तुमचा देखील व्यवसाय असेल तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. तर आता दादांचं ना आमचं जेवण झालेलं आहे. आता दादांना आम्ही जिथून आणलं होतं तिथं नेऊन सोडतो आणि सोडल्याच्या नंतर आपला व्हिडिओ आपण समाप्त करू. भेटूया आपण थोड्याच वेळात, दादाला जिथून आणलं होतं तिथं नेऊन सोडू आता. धन्यवाद. तर मित्रांनो, दादाने सांगितल्याप्रमाणे हॉटेल शौर्यवाड्याला आम्ही जेवण केलंय. तर दादा कसं वाटतं तुम्हाला आमच्यासोबत येऊन?
खूप भारी वाटलं तुमच्यासोबत येऊन, एन्जॉय झाला.
दादांना भारी वाटलं, एन्जॉय पण झाला. जसं आपण शब्द दिला होता नोट भेटेल त्याला जेवायला घेऊन जाऊ, लेट का होईना पण थेट दादांना त्यांच्या आवडीच्या हॉटेलला जेवायला घेऊन गेलो. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला काय आवडलं काय नाही आवडलं ते मला कमेंटमध्ये पण सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जितका जास्त सपोर्ट करता तितके असेच आपण व्हिडिओ आणखीन अपलोड करू. आणि तुम्हाला वाटत असेल मी तुमच्या जिल्ह्यामध्ये यावं तर कमेंटमध्ये मला सांगा आणि बघू द्या आपले व्हिडिओ कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये जातात. तर दादा धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल, खूप छान वाटलं तुमच्यासोबत जेवण करून. तर नेक्स्ट टाईम जर आलो कधी ह्या साईडला तर तुम्हाला भेटून जाईन. तर चला आता दादाला आपण बाय बाय करू, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.